नमस्कार, आपण पाहताय रोखठोक आणि रोखठोकमध्ये आज आहेत माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब. नमस्कार.
नमस्कार.
साहेब, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता रणधुमाळी सुरू झालेली आहे. अ, आता सध्या जो कारखान्याचा माहोल आहे, कारखान्याची निवडणूक आहे, कोणता अजेंडा घेऊन तुम्ही समोर जात आहे सभासदांसमोर?
सह्याद्री सहकारी कारखाने स्थापना देशाचे थोर नेते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून झाली आणि याची सर्व जबाबदारी आदरणीय पी डी पाटील साहेबांच्यावर सोपवण्यात आली. आणि त्या काळामध्ये पी डी पाटील साहेबांनी निर्णय घेतला की आपण भविष्यामध्ये दहा हजार टनावर जायचं. त्या काळामध्ये ऊस क्षेत्र कमी होतं, अनेकांना शंका होती की ऊस कुठून आणणार, परंतु आज आपण पाहतोय की ऊसाची उपलब्धता प्रचंड आहे. त्याचप्रमाणे एकरी उत्पन्न वाढत चाललेलं आहे आणि या सर्व काळामध्ये आत्तापर्यंत सह्याद्रीच्या सर्वसामान्य सभासदांना सर्वांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही पुढे जाणार आहोत. कारखान्याची विस्तारवाढ हातामध्ये घेतली आहे, तो टप्पाही पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळं पुढच्या वर्षीपासून ऊसाच्या बाबतीमध्ये ऊस वेळेवर न जाणं अशा काही तक्रारी, त्या तक्रारी निश्चित त्या ठिकाणी राहणार नाहीत.
अ, साहेब, सभासद वारस नोंदी संदर्भातचा नक्की गोंधळ काय आहे आणि तुमची भूमिका त्या संदर्भातची काय आहे?
कारखान्याचे जे सन्मान्य सभासद असतात ते सभासद मयत झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियापैकी जी प्रमुख व्यक्ती असेल त्यांच्या नावावर शेअर हा कायद्यानं ट्रान्सफर केला जातो.
हां.
परंतु त्यासाठी जर दोन भाव असतील तर एका भावाची संमती, एक बहीण असेल त्या बहिणीचा हक्क सोडपत्र अशा प्रकारची पूर्तता करणं आवश्यक असतं आणि ही यंत्रणा कारखान्याचा शेअर विभाग हा सातत्यानं करत असतो. यामध्ये आम्ही संचालक म्हणून कोणीही लक्ष घालत नाही. विशेषतः अलीकडच्या काळामध्ये एक प्रश्न निर्माण असा झालेला आहे की शेअर ट्रान्सफर केल्यानंतर हा चुकीचा शेअर ट्रान्सफर झालेला अशा माझ्याकडे पंच्याऐंशी तक्रारी आहेत आणि त्यामुळं आम्ही आता थोडासा त्यामध्ये नियम बदलला असा की पूर्वी आम्ही काय करायचो की शेअर ट्रान्सफरची जी पाच सहा कागद होते ते आम्ही सन्मान्य सभासदांच्या कुटुंबियांना देत होतो आणि मग ते घरी जाऊन आपल्या आपल्या भावांच्या बहिणीच्या सह्या घेऊन यायचे आणि ते शेअर ट्रान्सफर व्हायचे.
हं. हं.
पण आता आम्ही सांगितलं की तुम्ही स्टॅम्प त्या ठिकाणी घ्या, स्टॅम्पवर सह्या द्या. कारण प्रश्न असा होतो की या तक्रारी आहेत आणि तक्रार आल्यामुळं मग आम्हाला तिथं काम करताना आमच्या शेअर विभागाला अडचण येते, कारण ते येऊन वाद घालतात की ही सही माझी नाही, तुम्ही त्याला साखर का दिली, अशा तक्रारी असतात.
हं.
किंवा उदाहरण तुम्हाला सांगतो की एक तक्रार अशी आहे की एक सन्मान्य भगिनी आपल्या होत्या चिखली तालुका कराडच्या, त्या मयत झाल्या.
हं.
त्या मयत झाल्यानंतर त्यांचा शेअर त्यांच्या थोरल्या मुलाच्या नावावर झाला.
हं.
दुर्दैवानं चार पाच वर्षानंतर म्हणजे गेल्या दोन वर्षापूर्वी तोही मुलगा वारला.
आता कायद्यानं वारस कोण आहे? जे सभासद आहे त्याची पत्नी आणि मुलं आहेत. पण जे सभासद वारले त्यांचा भावाचं म्हणणं की तो शेअर माझ्या नावावर ट्रान्सफर झाला पाहिजे. मी त्यांना सांगितलं की कायदेशीर वारस त्यांची पत्नी आणि मुलगा आणि मुलगी आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या नावावर शेअर होणार नाही, मी तुम्हाला नवीन शेअर देतो, तुम्ही ऊस कारखान्याला घाला. तर त्याने असं सांगितलं की नाही, मला तोच शेअर पाहिजे. अशा तक्रारी काही येतात त्यामुळं. आणि हा ही संख्या जास्त नाही, ही अकराशे शहाण्णवच्या दरम्यान आहे. काही तक्रारी चौदा सालापासूनच्या सुद्धा तक्रारी आहेत, कारण घरगुती बऱ्याच ठिकाणी वादविवाद निर्माण झाल्यामुळं ही प्रकरणं परिपूर्ण येत नाहीत. दुसरं असं आहे की सभासदाची व्याख्या अशी आहे की ऊस उत्पादक सभासद, म्हणजे त्यांनी ऊस उत्पादनसुद्धा करणं आवश्यक आहे.
साहेब, पाच तालुके कार्यक्षेत्र, मात्र अनेक गावामध्ये आणि विरोधक तसे तुमच्यावर आरोपसुद्धा करतायत की ऊसतोड वेळेवर मिळत नाही आणि सभासुद्धा म्हणतोय ऊसतोड वेळेवर मिळत नाही आणि टोळ्या अनेक गावामध्ये नाहीत. नक्की टेक्निकली अडचण काय?
मुळामध्ये असं आहे की आता हा फार मोठा विषय आहे.
हां.
सह्याद्री सहकारी कारखान्याची स्थापना ही झाली चौऱ्याहत्तर साली, पहिला आपण हंगाम घेतला. त्यावेळेस ऊसाची नोंद होती तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर एवढी नोंद होती. कालांतरानं नोंद वाढत गेली. नोंद वाढत जात असताना विशेषतः या दोन हजार तेरा सालापासून हेक्टरी उत्पन्न जे शंभर टनाच्या आत होतं ते सुद्धा शंभर टनाच्या पुढे गेलं. आज आपण बघितलं तर सह्याद्री कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये साधारणपणे बावीस हजार हेक्टरची नोंद असते आणि त्यापैकी सव्वा सात ते साडेसात हजार हेक्टर टन हा निव्वळ आडसाली ऊस असतो. आणि मग आडसालीला प्राधान्य देणं क्रमप्राप्त असल्यामुळं काही ठिकाणी हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यासाठी म्हणून आम्ही विस्तारवाढ करण्याच्या मागं सातत्यानं लागलो होतो. काही अडचणी आल्या, पण नंतरच्या काळामध्ये मी सहकार मंत्री झालो आणि त्याची परमिशन घेतली आणि त्याचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न पुढे येणार नाही. एक गोष्ट लक्षामध्ये आपण घेतली पाहिजे की चव्हाण साहेबांनी त्यावेळी दूरदृष्टीने निर्णय काय घेतला की सगळ्या तालुक्यांचा समावेश केला. उद्देश काय होता की त्यावेळेस कारखानदारी नव्हती आणि मग ती कारखानदारी जर हक्काची झाली तर लोक ऊस लावतील, त्या भावनेत तर लावले. अलीकडच्या काळामध्ये कारखानदारी वाढलेली आहे, खाजगी कारखानदारी वाढली आहे, लोकांना मार्ग सापडले आहेत. पण खरी ताकद किंवा खरं आर्थिक परिवर्तन हे महाराष्ट्रामध्ये सहकारी कारखान्याच्या माध्यमातून झालेलं आहे. भविष्यामध्ये हा ऊस तोडीचा प्रश्न येणार नाही.
साहेब, एक प्रश्न आहे माझा. मी सुद्धा ऊस उत्पादक आहे. समजा पंधरा जूनला माझी लागण झालेली आहे, मी समजा सभासद आहे आणि त्याच दिवशी आमच्याच गावातील समजा बिगर सभासदाने ऊस नोंदवला तर ऊस तोडणीच्या वेळी प्राधान्यक्रम सभासदांना देण्यासंदर्भातचे काय प्रोव्हिजन आहे का?
नाही, मुळामध्ये असं आहे की प्रश्न असा आहे की नोंदलाय कार्यक्षेत्र जरी असलं रिस्ट्रिक्टेड आहे, परंतु असं आहे की सभासद बिगर सभासद असा भेदभाव करता येत.
सभासद म्हणतोय मी.
आता उदाहरण तुम्ही तुमचं सांगितलं, मग तुमचा जर भाव असेल बिगर सभासद, मग त्याच्यावर अन्याय होत नाही का?
हो,
मग त्याच्यावर अन्याय होत नाही का?
हां, म्हणजे हां हां
हा सुद्धा विषय आहे ना. बरं, आम्ही शेअर का वाढवले नाहीत? तर आमचं शेअर कॅपिटलला मर्यादा होती.
हां
आता विस्तार वाढ झाल्यानंतर शेअर कॅपिटल वाढते, त्यामुळे त्यांना सभासद आम्ही करून घेऊ.
हां बरोबर आहे, बरोबर आहे. साहेब, एक महत्त्वाचा विषय खरं तर चर्चेला नेहमी जातो की कामगारांचा परमनंटचा प्रश्न. नक्की सध्याची स्थिती काय आणि नक्की अडचणी काय येतात?
कारखान्याचा स्टाफिंग पॅटर्न हा शुगर कमिशनर ठरवतात. त्याच पद्धतीने त्यांची एक मोठी संघटना आहे, ती संघटना महाराष्ट्राचे साखर कारखाना संघ, त्याचप्रमाणे शुगर कमिशनर या सर्वांशी चर्चा करत असते आणि स्टाफिंग पॅटर्नप्रमाणे कामगार असतात. कारखाना हा बारमाही चालत नाही, हा सहा महिने किंवा तीन महिने चार महिने चालतो. परंतु एक आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे की जे कर्मचारी अधिकारी ऑफ सीजनला नसतात त्यांना बावन्न टक्के बेचाळीस टक्के एवढा पगार देण्याची तरतूद त्यांच्या करारामध्ये आहे. त्यामुळे तो प्रश्न इथं लागू होत नाही.
हं.
हा सगळ्याच कारखान्याचा प्रश्न आहे, हा काय सह्याद्री कारखान्याचा प्रश्न आहे, सर्वच कारखान्यांचा हा प्रश्न आहे.
साहेब, विस्तारीकरणासंदर्भातची प्रोसेस डिले झाली का नक्की, आणि झाली नसेल तर तुमचं त्यावर काय?
नाही, एक आहे की आपण समजून घ्या की ज्यावेळेस विस्तारवाढीचा निर्णय घेतला त्यानंतर त्याचा डी पी आर करण्यात आला, नॅशनल फेडरेशनने डी पी आर केला आणि डी पी आर केल्यानंतर प्रत्यक्ष आम्ही ज्यावेळेस स्टेट लेवल परचेस कमिटीची मिटिंग घेतली त्यावेळेस रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं आणि स्टीलचे दर वाढले.
हं.
स्टीलचे दर वाढल्यामुळं या डी पी आरमध्ये बदल करणं आवश्यक होतं.
हं.
काही कारखान्याने काय केलं की साधं पत्र दिलं की स्टीलचे दर वाढलेत, आमच्या डी पी आरला मान्यता द्या. पण मी तसं न करता मी पुन्हा डी पी आर केला नॅशनल फेडरेशनकडून आणि पुन्हा स्टेट लेवल परचेस कमिटीकडे गेलो, त्याच वेळ झाला. आणि तेवीस मे तेवीसला जे वादळ आलं त्या वादळामध्ये जे आपण शेड मोठं उभं केलेलं होतं, जी इमारत मुख्य, त्याचा सांगाडा वीस ते पंचवीस टक्के सांगाडा हा कोलॅप्स झाला, तिथं वादळ झालं. सुदैव असं की जीवितहानी झाली नाही, त्यामुळं वेळ हा होत गेला, हे खरं आहे.
साहेब, आता पॅनल तुमचं जे आहे आत्ताचं, नव्या चेहऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने संधी दिली, नव्वद टक्के नवीन चेहरे आहेत, काय सांगाल पुढचं विजन्स कसं आहे तुमचं?
नाही, मुळामध्ये कसं आहे की सहकारामध्ये अनेक मंडळी काम करत असतात, त्यांना संधी कुठं ना कुठं दिली पाहिजे आणि त्याप्रमाणे मी दरवेळेला नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न करतो आणि ते करत असताना त्या भागाचा समतोल राहिला पाहिजे हा दृष्टिकोन असतो. समतोल राहत असताना मी सातत्यानं फिरत असतो, मी नजरेमध्ये माझ्या जी येतं ती त्या ठिकाणी करतो. आपण पाहिलं असेल की एकशे आणि सातच्या दरम्यान आपल्या पॅनलच्या वतीनं अर्ज भरले होते.
हं.
मी ज्यांना ज्यांना सांगितलं, विनंती केली, सगळ्यांनी अर्ज अडीच वाजता सगळ्यांनी अर्ज विड्रॉल केले. मी कुणी त्या ठिकाणी अडचण कुणी येऊन दिली नाही आणि सर्वजण आता प्रचारामध्ये हिरिरीनं भाग घेतात.
हं.
विड्रॉल केलेले उमेदवार हे सर्वजण हिरिरीनं भाग घेतात.
साहेब, तुम्ही सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आहात. खरं तर असं बोललं जातं आहे किंवा चर्चा बारा मार्चच्या बॉडी लँग्वेजवरून अजितदादांच्या सुद्धा, अजितदादा पवार असतील, इथं इथं मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले असतील, आमदार अतुल भोसले असतील, हे सगळे तुमच्या पाठीशी आहेत अशी चर्चा आहे, तर नक्की काय?
मुळामध्ये असं आहे की या महाराष्ट्राचे राजकीय कल्चर हे अतिशय चांगले आहे. चव्हाण साहेबांच्या विचारानं आपण जातो आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी एक अलिखित करार आहे की जी संस्था जी व्यक्ती चालवल त्या संस्थेच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करायचा नाही आणि त्या भूमिकेतून अनेकांचं सहकार्य हे सह्याद्री कारखान्याच्या बाबतीमध्ये पी डी पाटील पॅनलच्या बरोबर आहे. काही जणांनी जाहीर व्यक्त केलं आहे, काही जणांनी व्यक्तिशः व्यक्त करतात की आम्ही यामध्ये जाणार नाही. आज आपण पाच तालुक्यामध्ये सांगित बघितलं तर काही तालुके असे आहेत की जवळजवळ राजकीय संघर्ष मोठा आहे, पण तिन्ही चारही गट हे पी डी पाटील पॅनलच्या बरोबर आहेत.
साहेब, तुमच्या समोर दोन पॅनल उभे आहेत, तुम्ही दोघातल्यापैकी कोणाचा हे वाटतं संघर्ष तुमचा होईल असं दिसतंय तुम्हाला?
मी एक सांगतो की मी गेल्या अनेक वर्षे या कार्यक्षेत्रामध्ये काम करतोय. मी जे काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर भविष्यामध्ये सभासदांना निर्णय देण्याच्या विचारावर मी या निवडणुकीला सामोरं जातोय आणि लोकशाहीच्या प्रक्रियेचा तो भाग आहे आणि त्या निमित्तानं मला कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधल्या सर्व सभासदांना भेटतो. मी काल अखेर जवळजवळ पंच्याऐंशी सभा घेतल्या, तिथल्या सगळ्यांच्या एकंदर अडचणी समजून घेतल्या आणि त्यावर त्यांना योग्य आश्वासक अशा प्रकारचं मार्गदर्शन मी केलं आहे आणि लोकांची मानसिकता ही पी डी पाटील पॅनलच्या पाठीशी राहण्याची शंभर टक्के आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, आदरणीय पी डी पाटील साहेबांनी ज्या पद्धतीनं स सहकार महाराष्ट्रात टिकला पाहिजे तसंच प्रेरित पी डी साहेबांनी सुद्धा सह्याद्रीमध्ये काम केलं. आगामी काळात सभासदांना चांगल्या पद्धतीनं न्याय देण्यासाठी आणखी ऊस दरचा दर मिळण्यासाठी कसा प्रयत्नशील तुम्ही राहणार आहात?
मुळामध्ये आपण जर पाहिलं की आपण हे कार्यक्षेत्रामधले आहात, दर आपण कधीही कमी दिलेला नाही, दर हा जास्त आहे.
नाही, हां.
आता सुद्धा बत्तीसशे चार दिलेला आहे, अजून पन्नास रुपये आपण देणार आहोत. त्याच्यापूर्वी साखर जास्त होती आपल्याकडे, आपण त्या बत्तीसशे बत्तीसशे साठ दर दिला. त्यामुळं एक आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे की सभासद न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आमचं संचालक मंडळ हे कटिबद्ध आहे आणि त्या दृष्टीनंच काम करत असतं. शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची ही राहिलेली आहे आणि ही भूमिका इथून पुढंसुद्धा यापेक्षा अधिक वृद्धिंगत होईल असं आश्वासन किंवा खात्रीसुद्धा या निमित्तानं देतो.
तर हे होते माजी सहकार मंत्री आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना चेअरमन आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब. अत्यंत चांगल्या पद्धतीनं म्हणजे सभासदांना न्याय देण्यासाठी, सभासदांचं वृद्धिगत सभासदांचं आर्थिक सक्षम होण्यासाठी प्रयत्न प्रयत्न करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.